ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चौतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सुभाष कोरे सेवानिवृत्त. मंगळवारी उदगाव येथे सेवानिवृत्ती कार्यक्रम. महावितरण कंपनीत चौतीस वर्ष उत्कृष्ट सेवा बजावलेले सुभाष दिनकर कोरे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार सोहळा मंगळवारी सव्वीस जून रोजी आयोजित करण्यात आला आहे. उदगाव येथील सांगली कोल्हापूर रस्त्यावरील खोत पेट्रोल पंप शेजारी हा कार्यक्रम पार पडणार आहे.
या सत्कार सोहळ्यात जयसिंगपूर विभागाचे कार्यकारी अभियंता विजय आडके अध्यक्षस्थानी राहणार असून प्रभारी उपकार्यकारी अभियंता सम्राट पाटील, कनिष्ठ अभियंता जयसिंगपूर ग्रामीण शशिकांत माने आणि अभिजित राजोबा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमात कोरे यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करण्यात येणार असून त्यांच्याबद्दलच्या आठवणी, योगदान आणि अनुभवाची उजळणी होणार आहे. त्यांच्या सेवेनंतरही त्यांनी सामाजिक कार्यात सक्रिय राहावे अशी अनेकांची अपेक्षा आहे. चौतीस वर्षांची अखंड सेवा ही केवळ एक व्यक्तीचा प्रवास नसून तो संपूर्ण विभागासाठी आदर्शवत आहे. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड.